शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. देवदेशन धर्मापायी प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती.
नमस्कार Sahitya Utsav, मी राधिका बाकले. गौरवशाली इतिहासाची जाण असेल तरच सुवर्णमय भविष्यकाळ घडवता येतो, हे वास्तव तुम्ही आम्ही नेहमीच स्वीकारायला हवे. आणि यासाठीच Sahitya Utsav घेऊन येत आहे इतिहासाच्या पानावर स्वतःच्या अस्तित्वाचा ठसा उमटवणारे, मग ते नायक असो वा महानायक, प्रत्येकाची दखल घेणारे विशेष सदर निखिल भेंडे यांच्यासोबत मी इतिहास बोलतोय.
मी इतिहास बोलतोय. Sahitya Utsav समूहावरील सर्व रसिक श्रोत्यांना माझा नमस्कार. मी इतिहास बोलतोय या आपल्या आजच्या सदरात जाणून घेऊया ग्रीक तत्ववेत्ता पायथागोरस याच्याबद्दल. पायथागोरस म्हटलं की सर्वांच्या लक्षात प्रथम येतं ते पायथागोरसचे प्रमेय, त्रिकोणाची परिमिती काढण्यासंदर्भात असलेले हे आणि भूमितीमधील एक महत्त्वपूर्ण प्रमेय. पण तत्त्वज्ञानाच्या क्षेत्रातही पायथागोरसचे योगदान हे अत्यंत महत्त्वाचे आहे. पायथागोरस हा ग्रीक तत्वज्ञ होता. यापूर्वी आपण सॉक्रेटिस, ॲरिस्टॉटल, प्लेटो, हेरोडोटस इत्यादी ग्रीक तत्वज्ञांबद्दल माहिती मिळविली आहेच. सुरुवातीला संस्कृती उदयाला आल्या, त्यानंतर साम्राज्य उदयाला आली आणि आपल्याला माहितीच आहे, एखाद्या तत्वज्ञानाच्या विकासासाठी किंवा एखाद्या विचारप्रणालीचा विकास होण्यासाठी राजकीय पार्श्वभूमी असणे अत्यावश्यक असते. म्हणूनच प्राचीन इतिहासामध्ये भारत, चीन, इजिप्त आणि ग्रीस या ठिकाणाहून अनेक तत्वज्ञ तयार झाले.
त्यातीलच ग्रीसमधील समोस या बेटावर इसवी सन पूर्व 570च्या सुमारास पायथागोरसचा जन्म झाला. पायथागोरसचे वडील हे श्रीमंत व्यापारी होते आणि तेच एक मुख्य कारण आहे ज्यामुळे पायथागोरस आपले काम कुठल्याही अडचणीशिवाय करू शकले. कारण तत्कालीन परिस्थितीमध्ये तुम्ही जर उच्चभ्रू कुटुंबातील नसाल तर तुमच्यावर कोणीही विश्वास ठेवणार नाही किंवा तुमचे म्हणणे कोणीही ऐकणार नाही अशी परिस्थिती होती, जेणे की सॉक्रेटिस यांच्या बाबतीत नेमके तसेच घडले. याउलट ॲरिस्टॉटल आणि प्लेटो हे उच्चभ्रू परिवारातील असल्यामुळे ते आपले काम अव्याहतपणे करू शकले. पायथागोरसच्या बाबतीतही तसेच झाले. पायथागोरसचे अनेक गुरु म्हणजे अनेक शिक्षक होते, परंतु त्यापैकी एक महत्त्वाचा म्हणजे थ्युरियस, ज्याचा पायथागोरसवर मोठ्या प्रमाणावर प्रभाव होता. ज्या प्रकारे पायथागोरसचे वर्तन होते त्यानुसार थ्युरियसचा प्रभाव त्यांच्यावर दिसून येतो. आध्यात्मिकदृष्ट्या दोघेही खूप ईश्वरवादी होते. ईश्वराच्या अस्तित्वावर दोघांचाही विश्वास होता. विशेषतः भारतीय संस्कृती म्हणजेच भारतातील सनातनी तत्त्वज्ञान आणि ग्रीक तत्त्वज्ञान यांच्यात बरेच साधर्म्य आढळते. आत्मा अमर आहे, देह नश्वर आहे, आत्मा हा शरीर बदलतो. या भारतीय सनातनी तत्त्वज्ञानाला पायथागोरसनेही दुजोरा दिलेला आहे. याशिवाय ॲरिस्टॉटल आणि प्लेटो यांनी देखील मृत्यूनंतरचे जीवन याबद्दल अनेक मते वर्तविली आहे, जी भारतीय आणि ग्रीक संस्कृती यातील साधर्म्यता निदर्शनास आणून देतात. वयाच्या 40व्या वर्षी समोस येथील आपले घर सोडून पायथागोरसने भ्रमंती करायला सुरुवात केली. त्याने इजिप्तमधील आयोनियन स्कूल ऑफ फिलॉसॉफीबद्दल माहिती मिळवली. इजिप्शियन धर्मगुरूंकडूनही धडे घेतले. त्यानंतर आजच्या नैऋत्य इटलीमधील क्रोटॉन शहरात त्यांनी आपले उर्वरित आयुष्य घालविले. क्रोटॉन शहरामध्ये पायथागोरसचे व्याख्यान असले किंवा पायथागोरस तिथे शिकवत असले की तुफान गर्दी व्हायची असे म्हटले जाते. पायथागोरस यांच्या तत्त्वज्ञानाला पायथागोरनिझम असे म्हणतात, ज्याचे दोन प्रमुख प्रकार आहेत. अकस्मातिकोई म्हणजे ऐकणारे आणि आपल्या ऐकण्यातून गोष्टी पुढे प्रसारित करणारे, म्हणजेच ज्यांनी मानवी जीवनातील मानवाच्या क्रिया कर्तव्यांबद्दल जास्त माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आणि या तत्त्वज्ञानाच्या भागामुळेच पायथागोरसने आपले राहते घर सेमॉस बेट सोडून दिले, कारण तेथील राजा हा क्रूरकर्मा होता आणि पायथागोरस हा मानवतावादी होता. पायथागोरसचे असे सदैव म्हणणे होते की जे काही विकसित होत आहे त्याचा मानवतेच्या दृष्टिकोनातूनच विचार झाला पाहिजे आणि तो विकास मानवतावादी असला पाहिजे. दुसरा भाग म्हणजे मॅथमॅटिक्स कोई. यामध्ये विज्ञानवादी दृष्टिकोन दर्शविला आहे. पहिल्या भागात अध्यात्मवादी दृष्टिकोन आहे तर दुसऱ्या भागात विज्ञानवादी दृष्टिकोन आहे. येथे गणित आणि विज्ञानाच्या बाजूने विश्वाचा अभ्यास केला आहे. असे असले तरी दोन्ही बाबतींचा उद्देश हा एकच आहे की विश्व समजून घेणे हाच. गणित हे विश्व समजून घेण्यासाठी आवश्यक आहे. अंकांच्या आधारावर विश्व समजून घेतले जाऊ शकते असे पायथागोरसने सिद्ध केले आहे. शिवाय अनेक ग्रहांचा देखील अभ्यास त्या माध्यमातून केला जाऊ शकतो. पायथागोरसच्या मते गणिताबरोबरच संगीत हे एक महत्त्वाचे शास्त्र विश्व समजून घेण्यासाठी आवश्यक आहे. संगीतशास्त्राचा व्यवस्थित अभ्यास केला असता किंवा जाणकार पद्धतीने अभ्यास केला असता माणसाला चमत्कारिक अनुभव येतात. जसे सुफी संगीत किंवा भजन सुरू असताना अनेकदा अनेक व्यक्ती हा अनुभव घेतात. आपल्याला गौतम बुद्ध, स्वामी विवेकानंद यांचे अनुभव आहेतच. याशिवाय आपल्याला आपण बरेचदा ऐकले आहे की तानसेन, अकबराच्या नवरत्नांपैकी एक असलेला तानसेन दीपक राग आळवून आग पेटवत असे, तसेच मेघमल्हार राग आळवून पाऊस पाडत असे. हे होणारच, कारण पायथागोरसच्या मते जे पंचमहाभूते आहेत त्यापासूनच आपले शरीर बनले आहे, त्यामुळे आपण त्यांच्याशी सामान्यतः हे संलग्नच आहे. पायथागोरसचा सर्वात मोठा आणि सर्व प्रसिद्ध असलेला भाग म्हणजे पायथागोरसचे प्रमेय. यामध्ये कर्ण बरोबर पायाचा वर्ग अधिक बाजूचा वर्ग अशा प्रकारे त्रिकोणाची परिमिती वेगवेगळ्या प्रकारे काढण्याचा प्रयत्न आणि काढण्याचे सिद्ध हे पायथागोरस यांनी केले आहे. याबद्दल आपण जास्त खोलात न शिरलेलेच बरे, कारण गणित हा आपला सध्याचा विषय नाही. परंतु या पायथागोरसच्या प्रमेयातच आजचा सर्व विकास दडलेला आहे. क्वांटम भौतिकशास्त्र असो, मोबाईल तंत्रज्ञान असो, संगणक तंत्रज्ञान असो, बांधकाम तंत्रज्ञान असो, या सर्वांचा मूळ पाया हा पायथागोरसच्या प्रमेयातच आहे. या प्रमेयातूनच पायथागोरसच्या गणितीय प्रमेयातूनच भविष्यकाळाचाही अभ्यास केला जाऊ शकतो, ज्याला ज्योतिषशास्त्र म्हटले जाते. तसेच पृथ्वीच्या वातावरणातील 5 वातावरणीय पट्टे हे देखील यावरच अवलंबून आहे. उत्तर ध्रुवीय प्रदेश, कर्कवृत्तीय प्रदेश, विषुववृत्तीय प्रदेश, मकरवृत्तीय प्रदेश आणि दक्षिण ध्रुवीय प्रदेश असे हे 5 प्रकार आहेत. अशा प्रकारे पायथागोरसने जागतिक विकासाला कलाटणी देणारा म्हणजेच जागतिक विकासाची पायाभरणी करणारे अनेक सिद्धांत मांडले आहेत. पायथागोरस <clears throat> क्रोटॉनमध्ये असताना पायथागोरसचे समर्थक होते, तसेच काही लोकशाही समर्थक होते, ज्यामध्ये वितुष्ट निर्माण झाले. अशातूनच इसवी सन पूर्व 497मध्ये वयाच्या 73व्या वर्षी पायथागोरस यांची हत्या झाल्याचे अनेक इतिहासकारांनी सांगितले आहे. अशा प्रकारचे हे पायथागोरस अनेक पुढील काळातील अनेक शास्त्रज्ञांचे प्रेरणास्थान किंवा आदर्श होते, जसे की Copernicus, Isaac Newton, Johannes Kepler इत्यादी. अशा प्रकारे गणित, तत्त्वज्ञान, भूगोल, अध्यात्म, ज्योतिषशास्त्र या सर्वच शास्त्रांमध्ये पायथागोरस यांचे योगदान वाखाणण्याजोगे आहे. धन्यवाद.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा Sahitya Utsav व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा 9881602025 या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा 9881602025. Sahitya Utsav हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या, कारण ज्ञान आणि मनोरंजन यांचं अतूट नातं म्हणजे Sahitya Utsav.